पण या चरणात एक शब्द ध्यानात ठेवा, व्यवसाय निमित्त जरी असला तो करावा लागतो, प्रयत्नवाद. महाराज म्हणतात आम्ही प्रयत्न केले आणि अवघा श्रम आमचा फळाला आला. संसार कसा आहे माहिती का? येथे अवघे वाया गेले दिसती सायास. संसारातला कोणता श्रम कामी येत नाही आणि परमार्थातला कोणता श्रम वाया जात नाही. संसारातले सायास वाया जातात. एवढ्या सायासानं आणली कोण? सून. सून काय अनुभव काय? एकाच मिनिट, ज्या ज्या बाईला मनासारखी सून भेटली तिने हात वर करा बरं. चार पाच जणीने केला, मनानं केला का सुनाच्या धाकानं केला? हा प्रश्न काय शिल्लक. घरी आता आपल्या मराठवाड्यातला शब्द वापरू का एक स्वामीजी, घरी जाऊन कर कसा होण्यापेक्षा हात वर केलेला बरा माल. आणि जर खरंच असेल तर भाग्यवान आहेत, पण सगळ्या नाहीत ना. त्या कोपऱ्यात एक मावशी आहे, नाव माहित नाही मला त्या माता माऊलीचं, ती हात वर करू लागली पण शेजारणीनं करू दिला नाही तिला. मी ते तुझ्याकडचं चट माहिती मला. येथे अवघे वाया गेले दिसते सायास. चला परमार्थात या, इथं काहीच वाया जात नाही, काहीच नवजे वाया रे खेळया. बाबाजी एक कल्याण मासिका श्लोक वाचला होता. परमार्थ कसा आहे, आधी भागवतातला सांगतो एक, त्याच अर्थाचा एक दुसरे श्लोक कुठे मला माहित नाही पण श्लोक प्रसिद्ध आहे, लय गोड आहे. भागवतात काय, हो ते जेव्हा यमदूत आले अजामिलाला घ्यायला तेव्हा विष्णुदूतही आले. विष्णुदूत म्हणायचे आमचं गिराईक, यमदूत म्हणायचे ते सगळ्याचा सगळ्या विस्तार माहिती आहे. यमदूत म्हटले अरे आमचं गिराईक आहे, याने खाऊ नाही ते खाल्लं, पिऊ नाही ते पिलं, आमचं ग्राहक आहे, आम्ही नेणार. नाही नाही म्हणले, अंतकाळी ज्याच्या नाम आले मुख. त्याने म्हणे त्याचे देवा आमच्या मालकाचं नाव घेतलं, <laughs> तुमचा थोडा गैरसमज होतोय म्हणले. त्यांनी नाव तुमच्या मालकाचं नाही घेतलं, पोराचं घेतलं. पुत्राच्या लोभे नष्ट म्हणे नारायण. ते म्हणे इकडं पहा, आता श्लोक आहे यमदूताच्या आपलं विष्णुदूतांच्या तोंडात भागवतामध्ये. तर ए आमच्या मालकाच्या नावाची महती ऐक म्हणले, सांकेत्यम पारिहास्यम स्तोभम हेलनमेव वा वैकुंठ नाम ग्रहणम आशेष अग हरम विदुहु. आशेष म्हणजे सगळं, अघ म्हणजे पाप, हरण हरण करणार आहे, विदू असं तू जाण. अवघी पाप संपवणार माझ्या मालकाचं नाव आहे, देवाचं नाव आहे असं तू समज. मग ते नाव कोण्याही पद्धतीने येऊ द्या, चार पद्धती सांगितल्या तिथे. सांकेत्यम संकेताच्या दृष्टीने, पारिहास्यम थट्टा करण्याच्या दृष्टीने, सांकेत्यम पारिहास्यम वा स्तोभम निर्निमित्त. ते उदाहरण दिल्यावर तुम्हाला स्तोभ कळेल. मला आता शब्दात त्याला स्तोभाची व्याख्या करता येणार, पण उदाहरण आहे माझ्याकडे. स्तोभम आणि हेलन म्हणजे त्याला कमी समजायच्या उद्देशातून कशाही निमित्तानं नाव देऊन तोंडाला ते तारत. आता सांकेत्यम आहे का? अ रामभाऊ इकडे या, ओ नारायण शेठ इकडे या. संकेत. एखाद्याचं नाव ठेवलं नारायण, तुझं आहे का नाव? तुझं नाव आहे नारायण? नाही ना. संकेत, संकेतानं घेत वाया जात नाही. सांकेत्यम पारिहास्यम थट्टा करण्याच्या दृष्टीने झाला. आता आठ वाजले, बगळे मंदिरात जातील आणि विठ्ठल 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 म्हणत राहते. ह्यांना धंदे काय दुसरे विठ्ठल विठ्ठल म्हणल्याशिवाय? हे विठ्ठल विठ्ठल म्हणले नाही त्याचे पोटा भरायचे नाही, पण ह्या निमित्तानं तोंडात देवाचं नाव येतं ना, ते वाया जात नाही. हा, ते सुद्धा वाया जात नाही. सांकेत्यम पारिहास्यम. स्तोभ, स्तोभ म्हणजे काय? याला उदाहरण दिलं, थंडी पडली कडाक्याची. आपण देवाचं नाव घ्यावं हा उद्देश नाही स्वामी. हरी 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 हरी. हे असं तोंडाला सहज येतं ना, कोणी म्हणे या वाड्यामध्ये भूत आहे. राम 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 राम. हा काय झाला? स्तोभ. स्तोभाला अजून एक उदाहरण दिलं. हे गायनाच्या क्षेत्रात ना समीवर येण्याकरता शब्द जर कमी पडले तर मधात असे काही शब्द टाकायची पद्धत आहे. मी काय ते उदाहरण देत असतो, आता माझा आवाज चलल न चलल. ही ठुमरी आहे बघा, भिन्न षडज मधली, सगळ्यात प्रसिद्ध आहे. कसं करू? कारण आमचा आवाज म्हणजे कसा आहे माहिती आहे का? ह्या मंडळीचा आवाज म्हणजे समृद्धी महामार्ग, कुठंच स्पीड ब्रेकर नाही. आमचा आवाज म्हणजे प्रधानमंत्री ग्राम सडक योजना आहे. जरा सांभाळून घ्या, पावसाळा झाले आम्ही रिपेअर करू. बैरी कोयलिया कूक लगावे, थोडं ऐकू द्या म्हणजे त्यात मॅच झालं तर झालं. बैरी कोयलिया कूक लगावे, मुझ बिरहन का जियारा जलावे, जो बन भी तो जाए है राम, याद पिया की आए है राम. काही संबंध नाही इथं. हाय राम म्हणण्याचा काही नाही, काही संबंध नाही. हम्म. मैं का करू राम मुझे बुढ़ा मिल गया, हा हे परिचय आहे माझा.
काय गरज आहे शब्दाच्या पूर्ती करता. हरे राम हरे हरे सुरुवातीला काही संबंध नाही, पण सहज आलं, ह्याला स्तोभ म्हणतात. ते सुद्धा वाया जात नाही. सांकेत्यम पारिहास्यम स्तोभ हेलन हेलन. हे काय ते जम कीर्तन वाजले काय होतं रे, ते विठ्ठल विठ्ठल म्हणा काय, अरे सोडून दे, ये इकडं, मस्त दुकान टाकून देतो बिअर बार, मस्त कमी. म्हणजे ह्या नालायकानं म्हणजे त्या व्यक्तीनं बिअर बार पेक्षा नाम साधनेला काय केलं, तुच्छ लेखलं, म्हणजे हेलना केली का नाही त्या नावाची. आणि त्या निमित्तानं जरी त्याच्या तोंडात आलं तरी वाया जात नाही. अजून एक श्लोक सांगू का? घेऊ अर्धा तास, कसं करू, एक श्लोक सांगू. नाम एकम, ऐका बरं लय गोड आहे. नाम एकम एकच नाव, वची स्मरणम वाचेने घेतलं तर, पतगतम श्रोत्रम मूलम गतम वा, चालता चालता कानावर पडलं तर, शुद्धाव शुद्धम, ते नाव शुद्ध असो नाही तर अशुद्ध असो, व्यवहित रहितम, रकारा पुढे मकार नाही आला तरी चालेल, पण तारते व सत्यम, ते तारक तोंडानं घ्या तारक, कानावर पडू द्या तारक, बर ते शुद्धच असलं पाहिजे असं नाही, अशुद्ध असू द्या. विठाई किठाई कृष्णाई कानाई विठ्या किठ्या असे प्रमाण. अरे अरे विठ्या, आता विठ्या शुद्ध आहे का अशुद्ध आहे? आता पहा, रमेश हे शुद्ध, रम्या अशुद्ध, दिनेश हे शुद्ध, अशुद्ध कसं दिन्या, उमेश हे शुद्ध, अशुद्ध तोंडावर तरी म्हणू नका, माझ्यात नाव उमेश, पद्धत झाली का बोलण्याची? विठ्ठल हे झालं शुद्ध, विठ्या हे झालं अशुद्ध. शुद्धावशुद्ध वर्णम व्यवहित रहितम. र आता पहा राम शब्द कसा बनतो, र हे व्यंजन आहे, अ त्याला स्वर जुळला, ते झाला रा, रच्या पुढे अ आला, झाला रा, आणि पुढे म एक व्यंजन आहे, राम आहे ना, है की नाही, मग झाला राम. पण असं नाही म्हणलं, ते आता रा नंतर म म्हणलं तरी चालतं. म्हणजे ह्याला पुन्हा गायकाचंच उदाहरण दिलं. गायक लोक स्वर लावतात. हम्म राहुल महाराज, सा रे ग म प ध नि सा, लागले का नाही सात स्वर? हे सात स्वर एका स्वरात लावण्याची हातोटी फक्त दशरथीकडे.
हा. सा रे ग म प ध नि सा, सात सूर आहेत. आता काय काय घराण्यामध्ये रिषभ जर कोमल लावला तर रेच्या ऐवजी रा म्हणण्याची पद्धत आहे. सा सा रा, रिषभ कोमल हा? लागला का? हं. सा रा, है ना? सा पुढं काय म्हटला? रा. पुढं म्हणला ग, आणि पुढं काय म्हटला? म. सा रा ग म. देव एवढ्या दयाळू आहे, मधला ग घेतो पुसून, हा रान तो म देतो जोडून आणि देऊन टाकतो त्याला पुण्य. व्यवहित रहितम तारतेव सत्यम. एक मुस्लिम समाजाचा माणूस बहिर्देशीला गेला. कळतं का तुम्हाला बहिर्देशीला? का अजून सोपं सांगू? परसाकडे गेला. अजून सोपं सांगू का?